करतो आम्ही बघा गेटवरती, पारा करतो आम्ही बघा गेटवरती,
पारा करतो आम्ही बघा गेटवरती, पारा करतो आम्ही बघा गेटवरती.
चंगू मंगू आम्ही दोघे आहे सोबती, पारा करतो आम्ही बघा गेटवरती, पारा करतो आम्ही बघा गेटवरती.
पारा करतो आम्ही बघा गेटवरती, पारा करतो आम्ही बघा गेटवरती.
चंगू कसं काय चाललंय?
अरे मंगू माझा बरा चाललाय, तुझं कसं चाललंय बा?
अरे माझा दादा काय सांगू, सतत घरामध्ये भानगडी भानगडी.
कशामुळे रे?
अरे बायका बायका भानगडी.
अरे त्या बायकांचं आपण मनावर कशा घेत?
अरे काय करणार, ज्यावेळी एक माझी बायको होती तेव्हा घरात सुरू चाललं होतं, पण भावाची बायको होती तिथून भांडणं चालली घरात, दररोज भांडणं.
भांडणच चालली. मग तुला काय टेन्शन त्याचा?
अरे काय झोप लागत ना रात्री?
झोप लागत नाही.
नाही लागत, काय सांगू गड्या तुला. अरे आमची भावा भावांची जोडी होती राम लक्ष्मणा परी, त्याच्या आमची भावा भावांची जोडी होती राम लक्ष्मणा परी, त्या बायकामुळे त्याच्यामध्ये आली दुरी. अहो या बायकांमुळे त्याच्यामध्ये आली दुरी. थोडीशी घेतो आणि संध्याकाळी जातो घरी. अहो थोडीशी घेतो आणि संध्याकाळी जातो घरी, तेव्हा गाड्या मला झोप लागते रात्री बरी.
अरे लाडू लागू हो.
हा होय, काय सांगू गाड्या, अशी माझी कहाणी.
हा,
अरे काय सांगू, सतत भानगड सतत भानगड. जरा काय झालं काढ हंड्यावर राग, जरा काय झालं काढ तांब्यावर राग.
भांडी सगळी फुटली.
अरे काय सांगू, हांडा बघतोय गोव्यात तर तांबे बघतोय मुंबईत.
अरे बा,
अरे माझा मित्र आला होता, मग टेन्शन ना, माझा मित्र आला होता, बायकोन पाणी दिलं त्या मित्राला.
म्हणजे तुला टेन्शनच होतं.
मित्र काय म्हणतो, मित्र काय म्हणतो, चंगू हा कुठच्या कंपनीतून आणलास रे तांब्या?
मग तू काय सांगितलास?
मग काय सांगणार आता गाड्या? म्हणून मी सांगतो, घरामध्ये असती दोघी जावा, कशाला करता हे वादावा, तुमच्यामुळे भांडणे भावा भावा, ओ घर नका फोडू.
घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा, घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा.
असती दोघी जावा, कशाला करता हे वादावा, तुमच्यामुळे भांडणे भावा भावा, ओ घर नका फोडू, बहिणी वाणी रावा, ओ घर नका फोडू, तुम्ही बहिणी वाणी रावा.
घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा, घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा.
राम लक्ष्मण तुमच्यामुळे झाले दुश्मन, पावलाचे भरले तुम्ही कान, ओ घरदार घेतले वाटून, सासू सासऱ्याची करा सेवा, ओ घर नका फोडू,
घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा, घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा.
रावा, कशाला करता हे वादावा, तुमच्यामुळे भांडणे भावा भावा,
घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा, घर नका फोडू तुम्ही बहिणीसारखे राहा.
आता राहतील काय बहिणीसारख्या?
मग राहायलाच पाहिजे.
तू सांगितलंस मग राहणार.
मग विचार केला पाहिजे प्रत्येकाने.
विचार करणार तू करणार मी करणार.
आता महाराज महाराजांची वेळ झाली आपला कार्यक्रम.
माता रुक्मिणी आणि पिता उग्रसेन यांना बंदी.
वासा टाकून हे मथुरेचा राज्य किती ऐशरामात चाललं होतं. तसेच वसुदेव देवकी यांचं लग्न मोठ्या थाटामाटामध्ये पार पडलं होतं. आणि त्या लग्नामध्ये रथावर तुम्ही स्वतः आरूढ होऊन सारथ्य केलं. वरात वरात मोठ्या थाटामाटाने चालली होती. त्याच वेळी आकाशवाणी झाली, कंसा, वसुदेव देवकी यांच्या पोटी तो आठवा काळ जन्माला येईल, त्याच्यापासून तुझा मृत्यू अटळ आहे, अशी आकाशवाणी झाल्यापासून माझ्या तोंड मोठे गेले. त्याच वेळी त्या वसुदेव देवकीला बंदिवासात टाकून त्यांना झालेली सामाने घराघरातून शिळ्यावर हाकू लागली. सातवा सातवा योग मला आकाश मार्गे निघून गेली आणि आठवा कान्हा आठवा कान्हा तर गोकुळामध्ये वाढत आहे आणि त्या ठार करण्यासाठी काहीतरी उपाययोजना ही आखलीच पाहिजे. शिपाई, आपण आपला बारा व्यवस्थित ठेवा.
जी महाराज. हो
व्यवस्थित ठेवतो. हे
होय, फार व्यवस्थित ठेवलं पाहिजे. होय महाराज, उद्या शनिवार आहे.
आलं लक्षात? शिपाई
जी महाराज, उद्या शनिवार
महाराज
कशाचा आणि माझी मानस बहीण पुतना
जातो. हो
हिला इथे हजर करा. जा.
काय रे इतना इतना कोण?
माणूस जण कुत्रा आयला. होय, कुत्रा ना कुत्रा.
मला ऐकवलं इतना
अरे महाराजाचा कुत्रा आला, तो पाळलेला, त्याला घेऊन यायचा आहे.
कुत्रा.
होय
अरे आला खोरानो, अरे झाला तुझा.
अरे तुला काय ऐकू येत नाही?
ना घायला झालो. कुत्रा म्हणजे कुत्रा आणायचा आहे.
अरे तू तर वर्षभर रजेवरती होतास ना, तोपर्यंत तू बाहेर झालात.
होय होय होय, रजेवर कधी काय होत?
आज मला तुम्ही आदर्शाने भेटत आहात.
महाराज, उद्या शनिवार आहे, माझा उपवास आहे.
अरे त्या पूर्वीचे सेवक होते हे चांगले होते. अरे हरामखोराने तुम्ही जर दोघेही बाहेर झालात.
चांगले होते महाराज. उद्या शनिवार आहे, उपवास कसा धरावा?
अरे कसा धरायचा
कसा धरावा? सकाळी उठानो घेऊन सुटावं.
काय?
सबरानं माहिती आहे सकाळी कुठं जातात ते.
अरे हरामखोरानो, बकवास बंद करा.
बकवास कसले महाराज, उपवास धरायचा, नंतर आंघोळ करायची आणि नंतर उपवास कसा सोडावा?
अरे त्या इटण्याचा काय?
उपवास कसा सोडावा
अरे आणि सांगतो रे काहीच नाही.
महाराज? उपवास कसा सोडावा?
अरे हरामखोरानो कसं सोडावा?
तुका म्हणे झालो मी रांगडा, तुका म्हणे झालो मी रांगडा. महाराज उपवास सोडा खाऊन बांगडा.
अरे तुझ्या बापाने तरी असा उपास सोडला होता हरामखोरा.
अरे तुझा बांगडा
होय
तुला तुला काय पाहिजे?
बांगडा गेल्या बांगडा तुझा.
त्याला मागलं पाहिजे, तुला
सुनबाई
जातो जातो महाराज, हे कुत्र्या जातो जातो जा लवकर.
ना.
कुत्रा पुतना ते असे बसले ते चुलीत.
अरे मला ऐकवलं इथना नाही घेऊन.
ऐक होय.
अशी वेळ आहे तुकडे
आता ओरडायला कारण काय?
पुतणे अशीच गोकुळामध्ये जा. गोकुळामध्ये यशोदेच्या घरी कृष्ण वाढला आहे, तो माझा भाव आहे, त्याला ठार करून विजय होऊन ये.
कशी आपली आज्ञा महाराज?
शिपाई, आपण आपला पहारा व्यवस्थित ठेवा, तोपर्यंत मी राज्यातून फेरफटका मारून येतो.
नाही.
हा, व्यवस्थित पारा ठेवायचा.
तू इथे राहशील, मी जातो घेऊन येतो.
तू काय घेऊन येतो?
काय थोडीशी घेऊन येतो.
महाराजांनी काय सांगितलं? मी पारा व्यवस्थित घ्यायची नाही.
तू इथे जरा थांब, येतो. थांब रे चंगू, मी दारूला जातो. थांब रे चंगू, मी दारूला जातो, दारूला जातो, दारू घेऊन येतो. दारूला जातो, दारू घेऊन येतो.
घेऊन आले.
Hello hello hello.